आज आपण बनवूया एकदम बाजारसारखी 3 प्रकारे आणि एकदम टेस्टी टेस्टी असे butter corn, masala corn आणि cheese corn. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी sweet corn हे सोलून घेणार आहे. तर चाकूच्या मदतीने हे झटपट होतात म्हणून मी अशा प्रकारे सोलून घेत आहे. sweet corn सोलून झाले की आता आपण एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवूया आणि पाणी उकळले की त्यामध्ये 1 चमचा मीठ घालूया आणि 1 चमचा साखर घालूया, कारण आजकाल हे जे sweet corn आहे हे फार असे गोड नसतात म्हणून थोडीशी साखर घालूया आणि यामध्ये कॉर्न घालून घेऊया सोललेले. आणि 5 मिनटं आपल्याला हे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायचे आहे. इथे बघू शकता तुम्ही कॉर्न मस्त असे उकळले आहे. तर आता आपण हे गरम पाण्यातून हे कॉर्न काढून घेऊया आणि यापासून 3 वेगवेगळे कॉर्न बनवूया. तर सगळ्यात आधी मी butter corn तयार करून घेत आहे. तर त्यासाठी मी 1 वाटी उकडलेले कॉर्न घेतले आहे. आता यामध्ये आपण बटर घालूया 1 चमचा. गॅसची फ्लेम फुल करून आपण हे एकदा बटरमध्ये एकजीव करून घेऊया. त्यानंतर काळी मिरी पावडर घालूया चिमूटभर, मीठ घालूया आपण चिमूटभर आणि हे एकजीव करून घेऊया. थोडंसं तिखट हवं असेल तर तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता, म्हणजे कुटलेली लाल मिरची, तर ती घालूया आपण पाव चमचा आणि हे पुन्हा आता एकजीव करून घेऊया. तर तयार आहे आपले butter corn. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता आपण करूया मसाला कॉर्न. त्यासाठी मी 1 वाटी उकडलेले कॉर्न घेतले आहे. यामध्ये आपण घालूया 1 चमचा बटर, पाव चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा पिझ्झा मिक्स, पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा मीठ घालूया. आता हे सगळं आपण एकदा एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण आवडीप्रमाणे बारीक चिरलेल्या भाज्या घालून घेऊया. तर एक छोटासा बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे, त्याचबरोबर टोमॅटो आणि कोथिंबीर. व हे सगळं आता आपण 2 मिनिट परतून घेऊया गॅसच्या फुल फ्लेमवरती. तर तयार आहे आपला मसाला कॉर्न. यावरती तुम्ही आवडीप्रमाणे बारीक शेवसुद्धा घालू शकता. आता आपण बनवूया लहान मुलांचा फेवरेट असा चीज sweet corn. त्यासाठी मी 1 वाटी उकडलेले कॉर्न घेत आहे. यामध्ये घालूया बटर 1 चमचा, मीठ घालूया पाव चमचा, काळी मिरी पावडर घालूया आपण इथे चिमूटभर, चिली फ्लेक्स घालूया पाव चमचा आणि पिझ्झा मिक्स घालूया पाव चमचा, मेयोनीज घालायचा आहे इथे आपल्याला 1 चमचा आणि चीज किसून घालूया आवडीप्रमाणे. आणि हे आपण एकजीव करून घेऊया. एकजीव करून झाले की तयार आहे आपले चीज sweet corn. हे एका वाटीमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी, तयार आहे आपले तीनही प्रकारचे sweet corn. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.